नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या CT class या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या सेशनमध्ये समास पाहत होतो आणि समासाचे प्रकार पाहत असताना त्याच्यामध्ये आपण अव्ययीभाव समास पाहिलेला आहे. अव्ययीभाव या समासामध्ये पहिले पद प्रधान असते असं आपण त्या ठिकाणी म्हणलो. पहिले पद प्रधान म्हणजे काय सर? पहिल्या पदाला महत्व असते, बरोबर का? आपण त्या ठिकाणी म्हणलो आ जन्म म्हणजे काय, हा जो जन्म शब्द आहे त्याचा अर्थ बदलवण्याचा काम हा आ करतो, बरोबर का? यथाशक्ती, बरोबर का? आपण शक्ती घेतली होती त्या ठिकाणी आणि शक्तीच्या ह्या आधी आपण काय लिहिलं, यथा, बरोबर का? हा उपसर्ग घेतलेला होता. यथाशक्ती म्हणजे शक्ती प्रमाणे. आता बघा याचा उर्वरित भाग आपण ह्या सेशनमध्ये पाहूया, बरोबर का? आता दुसरा प्रकार याच्यामध्ये तत्पुरुष समास, आणि म्हणलो होतो आपण तत्पुरुष समासामध्ये तत सात याचे सात प्रकार पडतात, हे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. मग तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद आपलं महत्वाचं असते, प्रधान असते, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहिलो. दुसरे पद महत्वाचे म्हणजे काय, प्रधान असते, हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे, प्रधान असते, बरोबर का? आता याच्यामध्ये सात प्रकार आपण वन बाय वन पाहणार आहोत. तर मग बघा तत्पुरुष समासातील आपण त्या ठिकाणी उपप्रकार पाहूया. पहिला जो प्रकार आहे आपल्या स्क्रीनवर बघा, तत्पुरुष समास आणि पहिला प्रकार विभक्ती तत्पुरुष समास. आता सर आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, विभक्तीने जोडलेला समास म्हणजे विभक्ती तत्पुरुष समास. उदाहरण पाहिले होते आपण, सुख प्राप्त म्हणजे काय, सुखाला प्राप्त, लिहून घ्या, सुखाला प्राप्त त्या ठिकाणी असं आपण लिहितो, पूर्ण जोड शब्द लिहितो. मग या ठिकाणी जो आपला आलेला आहे हा ला, बघा काय म्हणलो आपण, सुखाला प्राप्त, बरोबर का? मग हा जो ला आहे द्वितीय विभक्तीचा त्या ठिकाणी प्रत्यय आहे, बरोबर का? मग आपण या ठिकाणी म्हणलो हा द्वितीय विभक्ती तत्पुरुष समास आहे. याचा प्रकार जर विचारला विभक्ती तत्पुरुष मधला, हा द्वितीयाचा आहे, इथं लिहून घ्यायचा आहे तुम्ही द्वितीया तत्पुरुष किंवा द्वितीय विभक्तीचा प्रकार आहे. आता दुसरा उदाहरण आपण या ठिकाणी घेतलेला आहे, राजाश्रित, राजाला आश्रित असणारा, बरोबर का? राजाच्या छत्रछायेखाली राजाला, बघा या ठिकाणी काय येत आहे, राजाला आश्रित असलेला. मग सर या ठिकाणी आपल्याला कळेल की हा जो ला आहे या ठिकाणी कशाचं काम करतो? विभक्तीचं काम करतो, बरोबर का? म्हणून विभक्ती तत्पुरुष समास. बरेच उदाहरणं देता येतील, फक्त आपल्याला तर त्या ठिकाणी स, ला, ना, ते हे जर आले तर तुम्ही काय म्हणायचं? द्वितीय विभक्तीचा प्रकार आहे, बरोबर का? मग आता तृतीयामध्ये पाहू आपण विभक्तीमध्ये तृतीया विभक्ती तत्पुरुष याचे उदाहरण पाहू. आता आपण त्या ठिकाणी बऱ्याच वेळा म्हणतो धरणग्रस्त लोक आहेत, पुराने ग्रस्त झालेले आहेत किंवा तो रोगाने ग्रस्त झाला असं आपल्या ऐकण्यामध्ये येत असतं. मग काय आहे बघा, पूरग्रस्त म्हणजे काय? पुराने ग्रस्त असलेले, पुराने ग्रस्त हा ने आहे बघा, असं आपण म्हणत असतो पुराने ग्रस्त. अजून काय म्हणतो? वादग्रस्त म्हणजे वादाने ग्रस्त, म्हणजे आपण बऱ्याचदा ऐकताना तो वादाच्या भोवऱ्यात आला म्हणजे काय? वादाने ग्रस्त झाला तो, वादाने त्याला ग्रासलेला आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. मग बघा या ठिकाणी जे आलेले आहे हा ने, बरोबर का? आणि हा इथं ने, तर काय म्हणू आपण? तृतीया विभक्ती तत्पुरुष समास. मग कोणता विभक्तीचा आहे हा? तृतीया. कशावरून ओळखायची खूण काय आहे त्या ठिकाणी आपल्याला माहित असलं पाहिजे. ने, ए, ई, ई, शी हे तृतीया विभक्तीचे त्या ठिकाणी प्रत्यय आहेत, बरोबर. आता बघा आपण या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे, तृतीया तुम्हाला कळालं. चतुर्थीच्या संदर्भात पहा, बघा या ठिकाणी सचिवालय घेतलं आपण, सचिवालय, मंत्रालय, क्रीडांगण. पहा सचिवासाठी बांधलेलं आलय, साधं लिहा सचिवासाठी आलय, सचिवासाठी. मग तुम्ही म्हणाल सर हा साठी तर त्या ठिकाणी विभक्तीमध्ये येत नाही, माहित आहे आपल्याला हा येत नसेल तरी पण हा कशाचं काम करतो या ठिकाणी? विभक्ती प्रत्ययाचं काम करतो. बघा सचिवासाठी बांधलेलं त्या ठिकाणी काय म्हणणार आपण? आलय, बरोबर. मग हा जो साठी या ठिकाणी आहे चतुर्थी विभक्तीचा काम करतो, बरोबर का? साठी करिता आपण घेतो, म्हणून तुम्ही या ठिकाणी लिहायचे आहे चतुर्थी विभक्ती. तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे, पण त्याच्या उपप्रकार जर विचारलं तर चतुर्थी विभक्ती होईल, हे तुम्ही त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. आता याचे अजून एखादं उदाहरण पाहता येईल. आपण क्रीडांगण म्हणलो, बरोबर का? वाट खर्च, बरोबर का? व्याही भोजन, बघा, हा उदाहरण घेतलं आपण. कोणी म्हणते तू प्रवासामध्ये जात आहेस, एवढे वाट खर्चेसाठी राहू दे, बरोबर का? मग वाटेसाठी खर्च काय, वाटेसाठी खर्च म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी प्रवासासाठी खर्च, मग साठी काय आहे, चतुर्थी विभक्ती आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी कळणं गरजेचं अत्यावश्यक आहे, बरोबर का? या ठिकाणी लिहू चतुर्थी विभक्ती आणि तत्पुरुष समास, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आता पहा, गायरान, शत्रुभय हे कशामध्ये घेता येईल बघा. गायीसाठी रान असं आपण बऱ्याचदा म्हणतो किंवा शत्रूपासून भय आहे, बरोबर का? म्हणजे पासून किंवा बघा उदाहरण घ्या, गायीसाठी रान असं येईल, गायीसाठी रान, बरोबर. शत्रूपासून भय, बरोबर का? शत्रू भय किंवा चोर भय, चोरापासून भय असं म्हणतो ना आपण, त्या वाटेवर शत्रू भय आहे म्हणजे शत्रूपासून जे भय आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, शत्रू भय, बरोबर. मग पासून म्हणजे काय, ऊन होऊन येत आहे आणि जिथं काय येईल, ऊन किंवा होऊन येत असतं तर आपण म्हणतो सर पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहे, ऊन होऊन. मग पासून मध्ये हा ऊन आलेला आहे, शत्रू पासून भय म्हणजे हा पंचमी तत्पुरुष समास आहे. कळत आहे का? हा जो आहे शत्रुभय पंचमी तत्पुरुष समास लिहा तुम्ही या ठिकाणी, पंचमी तत्पुरुष समास. आणि खालचं जो उदाहरण आहे आपला तो याच प्रकारचा पदापासून मुक्त, पदमुक्त, त्याला पदमुक्त करण्यात आला, आपण बऱ्याचदा ऐकतो, म्हणजे पदापासून मुक्त, पदापासून मुक्त. मग पासून मध्ये काय आलेलं आहे हे तुम्हाला कळत असेल की सर पासून मध्ये ऊन होऊन पैकी म्हणजे पंचमी तत्पुरुष समासाचा हा प्रकार आहे. कळत आहे का? बरोबर. हा, आता उदाहरण घ्या, भजनी मंडळ. मग याच्यामध्ये काय सांगता येईल सर? भजनींचे मंडळ. बघा कशा संदर्भात पाहत आहोत आपण, षष्ठी तत्पुरुष समासाबद्दल. ह्या गायरांचं तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. भजनींचे मंडळ काय म्हणणार आहोत आपण? भजन जे लोक करतात त्यांचं जे मंडळ आहे किंवा आपलं वाघनख म्हणजे काय, वाघाचे नख. बघा वाघाचे हा वाघनख म्हणजे काय मित्रांनो? वाघाचे नख किंवा हात चलाकी आपण बऱ्याचदा ऐकतो, म्हणजे हाताची चलाकी म्हणजे काय येत आहे बघा, चाचीचे येत आहे, भजनींचे, वाघाचे. आणि जर आपण हाताची चलाकी, हात चलाकी घेतलं तर असं येईल ना, हाताची, बरोबर, काही असू द्या, चा असू द्या, चे असू द्या किंवा ची असेल, तर हे षष्टी विभक्तीचे त्या ठिकाणी हे आहेत, प्रत्यय आहेत. मग आपल्याला या ठिकाणी कळालं की षष्टी काय होतो? तत्पुरुष समास. षष्टी प्रेमपत्र असेल मग काय म्हणतो आपण? प्रेमाचे पत्र. षष्टी विभक्ती समास हे आहे. याच्यामध्ये आपली ट्रिक्स चाची चे. आता बघा आपल्याला त्या ठिकाणी दानशूर दिलं, घर जावाई दिलं किंवा घर धंदा, हे आपले उदाहरण जर आपण त्या ठिकाणी घेतलं तर बघा काय म्हणता येईल, याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे बघा. दानशूर बरोबर का, कशाच्या संबंधित आहे? सप्तमी, बरोबर. तैया दानाने शूर म्हणजे काय? घर धंदा, घरातील धंदा आपण म्हणतो की नाही, तो दानात शूर आहे म्हणजे काय? दानशूर. कशात शूर आहे? दानात शूर, बरोबर. याला जोडू शकतो आपण तुम्हाला समजण्यासाठी. घरातील धंदा, बरोबर, घरकाम करतो म्हणजे गृह उद्योग आहे त्यांचा, म्हणजे काय? घरधंदा, घरातील धंदा किंवा घर जावाई, घरातील जावाई. मग बघा आपल्याला काय उपसर्ग भेटले या ठिकाणी, प्रत्यय त आणि काय त ई या, बरोबर, ई आला या ठिकाणी, ती घरातील, बरोबर का. मग याच्यासाठी आपण सप्तमी तुम्ही लिहून ठेवायचे आहे, कशाचे प्रकार आहे? सप्तमी तत्पुरुष समास. साधं विचारलं तुम्हाला तर तत्पुरुष समास आणि त्याच्यापैकी सप्तमीच कळत आहे. रान मांजर, बरोबर, रानातील मांजर असं त्या ठिकाणी आपण म्हणतो. त्याला तुरुंगवास ठोठावण्यात आला म्हणजे काय सर? तुरुंगातील सहवास त्यातला घडवण्यात आलेला आहे. आता दुसरा प्रकार लिहा तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये. उपपद काय म्हणणार आहोत आपण? तत्पुरुष समास, हे तुम्हाला त्या ठिकाणी नोट करायचं आहे.
मग कशामधला आहे हा तत्पुरुष? दुसरा बघा शेतकरी, बरोबर का, ग्रंथकार, मार्गस्थ. मग आपण काय म्हणणार आहोत? शेती करणारा. लिहा तुमच्या याच्यामध्ये ट्रिक सांगू का तुम्हाला, याच्यामध्ये सोपी आहे. नारा नारी जर प्रत्यय येत असेल तर तो उपपद तत्पुरुष समास आहे. नारा नारी नारे. बघा ग्रंथ करणारा, ग्रंथ करणारा, बरोबर का, या ठिकाणी मार्गस्थ, बरोबर, तो मार्गस्थ झाला, रवाना झाला असं त्या ठिकाणी आपण म्हणत असतो, बरोबर. याच्याबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी सांगता येईल कशाच्या उपपद, ह्याला दुसरा अर्थ म्हणलेला आहे कृदंत तत्पुरुष समास, ह्याला दुसरा शब्द कृदंत, हरकत नाही. आता बघा नारा, बरोबर, या ठिकाणी ग्रंथ करणारा, कुंभकार, बरोबर, त्या ठिकाणी कुंभ घडे मडके घडवणारा, बरोबर का, अशा प्रकारे तुम्हाला येत असत, बरोबर. मार्गावर असणारा म्हणजे काय, मार्गस्थ झाला, मार्गावर असणारा, बरोबर, तो त्या ठिकाणी मोहिमेवर मार्गस्थ झाला म्हणजे काय, मार्गावर आहे तो, म्हणून या ठिकाणी नारा आलेला आहे. याचा अर्थ उपपद तत्पुरुष समासामध्ये येते. आता बघा तिसरा प्रकार याच्यामध्ये, कशामध्ये, तत्पुरुष समासामध्ये तिसरा प्रकार आपला सी नंबर लिहू शकता तुम्ही. नन काय म्हणणार आहोत, नत्र काही काही जण वाचतात तर नत्र नाही, तो नय, त्याचं मिनिंग कोणता आहे, परफेक्ट योग्य अर्थ नय, बरोबर का, हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. त्याला जोडून आहे न बघा. हा आता बघा नन म्हणजे काय, नकार दिलेला असतो, नकार दर्शक किंवा निषेध दर्शक. मग याची ट्रिक्स काय आहे सर, जर याच्यामध्ये अ न बघा अन, अ अन ना, बरोबर का, अजून काय गैर असे शब्द येत असेल तर तो कशामध्ये येणार आहे आपला, नन तत्पुरुष समासामध्ये येईल, हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. बघा ही ट्रिक्स आहे. मग याच्याबद्दल काय, अपुरा म्हणजे पूर्ण नसलेला, म्हणजे नाही आलं, न म्हणजे नसलेला. बघा या ठिकाणी पूर्ण नसलेला म्हणजे काय, अपुरा, पूर्ण नसलेला आपण म्हणतो त्या ठिकाणी पाण्याचं टाक त्या ठिकाणी अपुरं भरलेलं आहे म्हणजे पूर्ण भरलेलं नाही, पूर्ण नसलेला. मग काय नाही या अर्थाने नकार ज्या अर्थामध्ये येतो तो आपला नन किंवा नय तत्पुरुष आहे. करेक्ट त्याचं वाचन नय, बरोबर का, मग नसलेला या अर्थाने आलेला आहे. दुसरा बघा त्याचा नाईलाज झाला की त्याला मोहिमेवर किंवा त्या ठिकाणी कामावर जावं लागलं, बरोबर का? नाईलाज म्हणजे इलाज नसलेला, याच्यामध्ये नकार किंवा न विरुद्ध अर्थाने आलेला आहे. मग बघा इलाज नसलेला काय म्हणणार आहोत आपण याच्यामध्ये? ना इलाज, इलाज नसलेला, इलाज नसलेला, त्याला बरोबर नाईलाज आजार जडलेला आहे, म्हणजे ज्या आजाराचा उपचार नाही, नाईलाज, बरोबर का? कळाले का? नसलेला या अर्थाने आलेला आहे. आता चौथा प्रकार याच्यामध्ये अलुक तत्पुरुष आपल्याला समास पाहायचा आहे, बरोबर. जे लोप पावत नाही त्याला आपण काय म्हणणार आहोत? अलुक, बरोबर. लोप न पावणारे त्याच्या अर्थाने आपला हा अलुक तत्पुरुष समास आहे. हा बघा, बघा तोंडी लावणे याच्यामध्ये इन मिन 7 शब्द आहे. कशामध्ये? अलुक तत्पुरुष समासामध्ये, त्याच्या बाहेर येणार नाही. बघा तोंडी लावणे, मग बघा हा जो तोंडी आहे याचे काही हे बनतं का? जशाला तसंच राहतं. जसं आपलं नाईलाज, बिनधास्त वगैरे आहे, हा तोंडी जशास तसे याचा लोप होत नाही, बरोबर, जशास तसे राहिलेले आहे. कर्मणी प्रयोग, कर्मणी प्रयोग आपला हा जशास तसे आलेला आहे कर्मणी. या ठिकाणी बघा दुसरं उदाहरण सांगता येईल कर्तरी प्रयोग, कर्मणी किंवा कर्मणी प्रयोग बघा. आणि अजून काय सांगता येईल कर्तरी, याच्यामध्ये केवळ 7 शब्द आहे जे की तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग दोन्ही प्रयोगाच्या संबंधित येतात. सरसीज बघा तुम्हाला ट्रिक्स या ठिकाणी 7च शब्द येतात जे की परीक्षेमध्ये कधीही आले तर तुम्हाला याच्या संदर्भात सांगता आले पाहिजे. अलुक तत्पुरुष समास, कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, सरसीज, पंके रूह, काय म्हणणार आहोत? पंके रूह युधिष्ठिर, साधं आपलं युधिष्ठिर हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचे आहे. कशाच्या संदर्भात आपण बोलत आहोत तर अलुक तत्पुरुष समासाच्या बद्दल. कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, सरसीज, पंकेरी व युधिष्ठिर, बरोबर का? उर्वरित शब्द त्या ठिकाणी तुम्हाला कमेंट मध्ये सांगायचे आहे. लोप होत नाही कशाचा? विभक्तीचा. हा याच्यामधला मेन पॉइंट आहे आपल्या अलुकच्या संदर्भात. आता बघा याच्यामधला पाचवा प्रकार तत्पुरुष समासातील उपप्रकार पाहत असताना तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पाचव्या क्रमांकाचं द्विगु समास हा जो आहे कर्मधारयामध्येच येतो. कर्मधारय आणि द्विगु मिळते जुळते आहे हे तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे.
आता द्विगु म्हणजे काय होते सर, बरोबर का? द्विगु समास म्हणजे संख्यांचा समूह. ट्रिक्स लिहा या ठिकाणी. द्विगु म्हणजे काय? संख्या समूह असतो. कशाचा? संख्याचा समूह किंवा समुदाय असं सुद्धा म्हणता येईल. मग बघा त्रिदल, तीन दलांचा समूह, बरोबर? लिहा या ठिकाणी. त्रिदल म्हणजे काय आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. या ठिकाणी तीन दलांचा समूह. बघा त्रिदल म्हणजे काय? तीन दलांचा समूह. मग सर त्रिभुवन, तीन भुवनांचा समूह. एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, द्विगु आला मग त्याच्यामध्ये संख्या आणि त्याचा काय येईल? समूह येईल. नवरात्र, 9 रात्रींचा समूह, बरोबर का? 9 रात्रींचा समूह हे तुम्हाला या ठिकाणी माहित असणं गरजेचे आहे. पंचपाळे, 5 पाळ्यांचा समूह, बरोबर? त्या ठिकाणी आपल्याला बरेच उदाहरण याच्या संदर्भात सांगता येतील. सप्त त्या ठिकाणी ग्रह, 7 ग्रहांचा समूह, बरोबर का? आता बघा 6व्या क्रमांकाचा प्रश्न आपल्याला प्रकार कशामध्ये, ह्या तत्पुरुष समासामध्ये लिहून घ्या तुम्ही. कर्मधारय समास, बरोबर? याला सेपरेट घेतलेला आपण, हरकत नाही, म्हणजे तुम्हाला समजण्याकरिता सोपं जायला पाहिजे. कर्मधारय म्हणजे काय येते सर, बरोबर का? आता याच्यामध्ये जे दोन शब्द येतात किंवा पद येतात हे एकाच विभक्तीत असतात, बरोबर का? महान असे राष्ट्र, महान असा मानव, पहा या ठिकाणी महामानव, बरोबर का? महान असा मानव. मग बघा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विभक्ती आलेली नाही, म्हणजे प्रथमामध्ये आहे. बघा खडी साखर म्हणजे काय, त्या ठिकाणी खडी आणि साखर याच्यामध्ये खडी म्हणजे काय, खड्यासारखी साखर म्हणजे ठोक ठळक, खडी आहे अशी साखर, असे साखर आपण म्हणतो की नाही, महाराष्ट्र महान असे राष्ट्र. मग बघा सगळे जेवढे या ठिकाणी शब्द आहेत पद प्रथमामध्ये आहेत, प्रथमामध्ये आहेत, म्हणजे एकाच विभक्तीत आहेत. बघा दोन्ही एकाच याच्यामध्ये विभक्तीत आहेत, हे तुम्हाला त्या ठिकाणी कळणं गरजेचं आहे. याच्यामध्ये बघा आपण सातव्या क्रमांकाचं कशाच्या संदर्भात, उपपद तत्पुरुषीच्या संदर्भात सातवा आपला जो त्या ठिकाणी प्रकार आहे मध्यम पद लोपी समास, खाते संबंध आणि नाते संबंध, बरोबर का? आपल्याला मग त्या ठिकाणी काय म्हणता येईल? मावस भाऊ, मावशीचा मुलगा या नात्याने भाऊ, आते बहीण, आत्याची मुलगी या नात्याने बहीण असं आपल्याला म्हणता येईल. आता बघा काय म्हणलो मी, मावशीचा मुलगा, मावशीचा मुलगा या नात्याने मुलगा या नात्याने भाऊ म्हणजे काय? मावस भाऊ, आते बहीण, आत्याची मुलगी या नात्याने बहीण, बरोबर. काही घेता येईल. चुलत सासरा, चुलत सासरा, पुरण घालून केलेली पोळी, पुरण घालून केलेली पोळी, बटाटा वडा, मसाले भात, हे याच्या संदर्भात जेवढे खाण्याचे पदार्थ आहे आणि जेवढे नात्याच्या संदर्भात आहेत हे सगळे आपले कशामध्ये येईल? मध्यम पद लोपी. मग कळायला पाहिजे कुठं लोप होत आहे, बरोबर का? मग हा जो आहे याच्यामध्ये मावशीचा मुलगा, याच्यामध्ये मावस घेतलेला आहे आणि भाऊ घेतलेला आहे, मग यांचा काय होतो? लोप होतो. मुलगा या नात्याने पुरण घालून जे आहे शब्द आपण ते हे कट करत असतो, म्हणजे हे यांचा लोप होतो. म्हणजे जे पद मधात आपण लिहिलेले आहे ते नाहीसे होतात, त्यांचा लोप होतो. मग याच्या संदर्भात बरेच उदाहरण तुम्हाला सांगता येईल जेवढे आपल्या नात्याच्या संदर्भात आहेत. कांदे पोहे, कांदा घालून केले पोहे, बरोबर का? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या सेशनमध्ये आपण एवढंच पाहणार आहोत, तर थांबूया इथेच. धन्यवाद.